वदनी कवण घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, अशी आपली संस्कृती होय. नाशिक हे चोखंदळ खवय्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं. व्हेज नॉनव्हेज खाण्यासाठी तुम्ही जर चांगलं ठिकाण शोधत असाल तर आता तुमचा शोध येथे संपणार आहे. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, रेस्टॉरंट, घरगुती जेवणाची चव आणि अस्सल चुलीवर बनवलेली मटण थाळी मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे आडगाव म्हसरूळ लिंक रोड, काकडमळा, आडगाव मेडिकल कॉलेजच्या मागे आमराई होय. या व्हेज नॉनव्हेज हॉटेल आमराई या ठिकाणी एकापेक्षा एक चुलीवरचे शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थ खवय्यांना चाखायला मिळणार आहे. याशिवाय परवडेल अशा दरात वाढदिवसासह प्रत्येक आनंदाच्या क्षणी हॉटेल आमराई उपलब्ध असणार आहे. सुट्टीच्या दिवशीच नव्हे तर इतर दिवशी नाशिककर खवय्यांनी हॉटेल आमराईला विशेष पसंती दिल्याचं बघायला मिळतं. खवय्यांनी एकदा आवर्जून हॉटेल आमराईला भेट देऊन तांबडा पांढरा रस्सा, मटण थाळीचा आस्वाद घ्यावा. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.